भूताची गोष्ट ही एकांतात ऐकत असताना चांगल्या भीती वाटते मात्र चक्क आपल्याला तर अशीच घटनेची चर्चा सध्या नाशिक जिल्ह्यातील निपाड तालुक्यात होत असून भूत आहे की अफवा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात नाशिक जिल्ह्यातील निपाड तालुक्यात सध्या भीतीचे वातावरण दिसून येत आहे निपाड तालुक्यातील काही भागांमध्ये चक्क भूत दिसल्याची अफवा पसरल्याने सध्या काही नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून निफाड तालुक्यातील काही भागात भूत दिसल्याची अफवा पसरली आहे त्याचबरोबर एका वाहन चालकाला मारहाण केली असल्याचं सांगण्यात येत असल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे शिरवाडे ते धामोरी रात्रीच्या वेळी त्या नदीजवळच्या सुनसान रस्त्यावर वाहन चालकाच्या समोर अचानक एक स्त्री आली आणि तिने वाहन चालकास मारहाण केली असल्याची चर्चा सर्वत्र होत असून सोशल मीडियावर या चर्चेला चांगलेच उधाण आले आहे या स्त्रीचे आणि कथित भूताचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत व्हिडिओ मधील काळजात धडकी भरतीय रात्रीच्या वेळी घराबाहेर पडण्यास लोक घाबरत असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे दरम्यान शिरवाडेगावचे सरपंच डॉक्टर श्रीकांत आवारे आणि अनिसाचे राज्य कार्यवाहक कृष्णा चांदगोळे यांनी या घटनेबद्दल काय म्हणतायत पाहूयात चा, एक दोन तीन दिवसापासून आपण बघतो आहे शिरवाड्या आणि धामोरी परिसरातील जो पूल आहे त्या पुलावर भूत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे त्याची अनेक वृत्तवाहिन्यांनी दखल घेऊन त्याची बातमीही बनवली आहे खरं पाहिलं तर तो व्हिडिओ आपण बारकाईने बघितलं तर आपल्या लक्षात येईल तो एडिटेड व्हिडिओ आहे कुठेतरी समाजामध्ये भीती पसरवणं अंधश्रद्धेला खतपाणी घालणं हा त्यामागचा हेतू आहे तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि जागरूक नागरिकांनी सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न केले पाहिजे की अशा कुठल्याही अफवा पसरल्या नाही पाहिजे जेणेकरून समाजामध्ये भीती तयार होते आणि त्याचा परिणाम समाजमानावर होत असतात तर माझे सर्वांना आव्हान असेल की असा कुठल्याही प्रकार शिरवाडे धामोरी परिसरात घडलेला नाही त्यामुळे यावर कोणीही विश्वास ठेवू नये की फक्त एक अफवा आहे किंवा चुकीच्या पद्धतीने व्हायरल केलेला तो व्हिडिओ आहे धामोरी शिरवाडे रोडवरती भूत निघाल्याची अफवा आप सध्या समाज माध्यमात पसरलेली आहेत एका वाहन चालकाला भूताने मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत खरं तर तो एडिट केलेला आहे नागरिकांनी त्याचे भीती बाळगू नये घाबरून जाऊ नये असे आव्हान महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहेत येत्या अमावश्येला त्या ठिकाणी कार्यकर्ते जाऊन राहणार आहेत व लोकांच्या मनातील भीती दूर करणार आहेत त्यामुळे लोकांनी भीती बाळगू नये असे आवाहन आम्ही करतो खोडशाळपणा करण्याच्या उद्देशाने कोणीतरी शिरवाडे ते धामोरी पुलावरून भूत निघाले असून चालकाला मारहाण केल्याची खोटी चित्रफित पसरत केली मात्र याबाबत अनिसाने नागरिकांना धीर देणारे वृत्त प्रकाशित केले या वृत्तामुळे नागरिकांनी समाधानाचा सुस्कार सोडला आहे तरीही अंधश्रद्धा पसरवण्यावरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे